नमस्कार क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे कंधार तालुकाध्यक्ष बालाजी कदम दही कळंबेकर यांनी शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन पाहणी केली त्यावेळेस सरकारला काही अनुदानाची मागणी केली सर्व क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने शेतकऱ्यांना अनुदान तात्काळ मिळावा म्हणून तहसीलदार साहेब व तलाटी साहेबांना फोनद्वारे सूचना दिली त्यासोबत त्यांच्यासोबत शेतकरी देखील उपस्थित होते जनतेचा आवाज ट्वेंटी फोर सेवन न्यूज नांदे जयजिजाऊ मी बालाजी माणिकराव कदम दही कळंबेकर क्रांतिकारी शेतकरी संघटना तालुका अध्यक्ष कंदार खरोखर काल अठ्ठावीस तारखेला सकाळी सहा वाजता पावसाने ढकफुटीचा प्रकार एक प्रकारचा ढगफुटीचा प्रकार झाला सकाळी सहाला पाऊस सुरू झाला ते अकरा वाजेपर्यंत सारखं ढगफुटी झाली जमिनी नाल्या वळं हे सगळे शेतातले सगळे हे एकच होऊन गेलं गावागाव घराघरामध्ये पाणी शिरलं आणि नुकसान म्हणजे असे असे जुन्या माणसाला आम्ही विचारलो ते म्हणले की बाबा एकोणीसशे ब्याऐंशीपासून ते आतापर्यंत हे पहिलाच पाऊस आहे असा असा हे ढगफुटीचा शेतकऱ्यावर संकट कोसळलं आहे शेतकऱ्याला शेत कोणीच मायबाप नाही आणि खरोखर शेतकऱ्याची अति अशी अवस्था झालेली आहे की माय भीक मागू देना आणि बाप भीक मागू देना आणि माय घरी जेवाय देना अशी परिस्थिती शेतकऱ्यात झालेली आहे हे पहा हे सगळं धैकळंब्यामध्ये धैकळंबा लाडका गुंडा दिंडा भिंडा उमरा चिकली या गावामध्ये पावसाने असा थैमान मधून टाकून दिला आहे की ढगपुटीच्या वर झाले एकोणीसशे पासून हे पहिलाच पाऊस होय असा हे जर माघारी लोक सांगत आहेत तरी माझी राज्य शासनाला कळकळीची विनंती आहे की आपण तातडीने येऊन हे चौकशी करून याची पाहणी करून एकरी पन्नास हजार रुपये या शेतकऱ्याला द्यावं असं मी क्रांतिकारी शेतकरी संघटनेचा तालुका अध्यक्ष या नात्यानं सांगू इच्छितो आणि स्वतः येऊन पंचनामे करावं खुलला जर काय संशय वाढत असेल तर काल तलाठी साहेबाला मी फोन केला तहसीलदार साहेबांना मी फोन केला आणि त्यांना सांगितलं तर साहेब म्हणले बो मी तुमच्या तिथं गावाच्या जवळच फुलावर आहे तहसीलदार साहेबाचा फोन लागत नाही आणि हे नेटवर्कचं प्रॉब्लेम बी आहे कालपासून आणि काल रात्री फाटे अडीच वाजता पाऊस सुरू झाला तरी साडेपाच वाजतो कालच्यापेक्षा सवयनं मोठा पाऊस आणि त्याच्यानंतर हायतीबी जमिनी कुठं वरी माळा कोळला कोणत्या माळा कोणत्यात असतील ते सुद्धा रात्री खडून गेले आहेत तरी शासनाला राज्य शासनाला माझी कळकळीची विनंती आहे की आपण शेतकऱ्याचं सरकार म्हणून जाहिरात केलं होतं शेतकऱ्याला तातडीनं मदत द्यावं नाही दिल्यास क्रांतिकारी शेतकरी संघटना रस्त्यावर उतरेल आणि शेतकऱ्याला न्याय मिळवून देईल यांच्याकरता शेत राज्य शासनाला कळकळीने सांगतो विनंती करतो हे बघा हे शेतकऱ्याचं हे बघा हे काय हाल आहे नाव काय धनराज नागुराव हे धनराज नागुराव गंजर तुमचं संदीप व्यंकटी कदम संदीप व्यंकटी कदम हे यांची शेती आहे हे काय शेतकऱ्याची अवस्था आहे राज्य शासनानं पाहून घ्यावं तहसीलदार साहेबांनी स्वतः यावं तलाठी साहेबांना मी काल फोन केला होता सगळ्यांना फोन केला मी की के बाबा या शेतकऱ्याला ताबडतोब तोप आठ दिवसाच्या आत यांच्या घरामध्ये अन्नसुद्धा अन्न अन्न राहिलं नाही दही लाडका दुंदा दिंडा बिंडा गुंडा या तीन चार गावामध्ये तर शे त्या पत्राचे घर आहेत तिथं तर त्यांना जेवणसुद्धा करून खायची अवस्था नव्हती एवढी बिकट अवस्थिती जरपुटी झालेली आहे तरी माझी शेतकरी संघटनेच्या वतीनं तालुका अध्यक्ष पदाच्या वतीनं मी राज्य शासनाला विनंती करतो की ताबडतोब हे पंचनामे करावं नाही गेल तर सर सगट पन्नास हजार रुपये एकरी या शेतकऱ्याला अनुदान द्यावं तरी हे शेतकरी वाटून येते नाही गेल तर शेतकरी आत्महत्या वाढायचे प्रयत्न आहेत म्हणून मी तुम्हाला खरोखर सांगतो राज्य शासनाला विनंती करतो माझ्या पक्षाच्या वतीनं माझ्या संघटनेच्या वतीनं विनंती करतो राज्य शासनाला ताबडतोब पंचनामे करावं आणि एकरी पन्नास हजार रुपयांना भरपाई पाहिजे